गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. जीव जायचा असेल तर तो कसाही जातो, काळाने गाठलं तर तो कोणत्या ना कोणत्या कारणातून सुटका होत नाही. काही ना काही निमित्ताने येतच आणि नियती आपला डाव साधतच असते. घाटकोपरच्या दुर्घटनेत सचिन यादव नावाच्या युवकाला असंच काळानं गाठलंय. घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेत सचिन यादव या तरुणाचा करुण अंत झालाय. 1.5 वर्षापासून छेडानगर परिसरातील पेट्रोल पंपावर कामावर असणारा सचिन होर्डिंग कोसळण्याआधी अगदी 10 मिनिटे आधी तिथे आला होता आणि त्याला जीव आपला गमवावा लागलाय. सचिनच्या आयुष्यातील ती शेवटची 10 मिनिटं हादरवणारी आहेत. कामावर येण्याची वेळ आणि अपघाताची वेळ जुळून आली, तिथेच 20 वर्षाच्या सचिनचा दुर्दैवी अंत झालाय. राज्यातील शेवटच्या आणि पाचव्या टप्प्यासाठी मुंबईत मतदान होणार असून त्याच्या प्रचारासाठी भाजपाने कंबर कसल्याचं दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज मुंबईच्या दौऱ्यावर असून भाजपच्या उमेदवारीसाठी ते ईशान्य मुंबईत रोड शो करणार आहेत. आता मोदींच्या मुंबईतील आगमनाचे निमंत्रण ईशान्य मुंबईतील घराघरात देण्याचं भाजपचं नियोजन आहे. आज सायंकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो आहे. ईशान्य मुंबईतील एकूण 38 वॉर्ड असून 38 वॉर्डमध्ये भाजपचे पदाधिकारी निमंत्रण देणार आहेत. आज सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत निमंत्रण देण्याची जबाबदारी भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांना शुभेच्छा देताना केलेल्या कृतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी वाद ओढावून घेतला आहे. प्रफुल्ल पटेल यांनी तमाम महाराष्ट्रासाठी आराध्य आणि वंदनीय असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेशी घट्ट बांधल्या गेलेला जिरेटोप नरेंद्र मोदींच्या डोक्यावर चढवलाय. ही छायाचित्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तसेच विरोधकांनीही प्रफुल्ल पटेलांच्या या कृतीवर टीकेची झोड उठवली आहे. जे आमच्यावर खोक्यांचा आरोप करतात त्यांना कंटेनर शिवाय चालत नाही. आपल्याकडे विकासाचा अजेंडा आहे तर उद्धव ठाकरेंकडे कोणताही अजेंडा नसल्याचं ते असा नॅरेटिव्ह तयार करत असल्याचा आरोप राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. आपण आतापर्यंत खूप कामं केले, गेल्या 2 वर्षांमध्ये अनेक कामं केली आहेत, त्याच कामाच्या जोरावर मी शिवसेनेचे सर्व 15 उमेदवार निवडून आणणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील आरोपी भावेश भिंडे फरार झाल्याची mothi batmi समोर आली आहे. घाटकोपर दुर्घटनेतील आरोपी भावेश भिंडे कुटुंबाला घेऊन फरार झाल्याची माहिती आहे. आरोपी भावेश भिंडे याचा आता पोलिसांकडून शोध सुरू झालाय.
गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. यंदाची निवडणूक सोपी नाही, ती देशाचे भवितव्य ठरवणारी आहे. मोदी सरकारला सत्तेतून पायउतार करायचे आहे. तसे केले नाही तर त्याचे दुष्परिणाम येणाऱ्या अनेक पिढ्यांना भोगावे लागतील, असा इशारा ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दिलाय. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ कांजूर मार्ग येथील सभेत ते बोलत होते. 10 वर्ष मोदी यांचा कारभार पाहत आहोत. ते बोलतात एक आणि करतात दुसरे. सत्ता हातात द्या, महागाई कमी करतो असे आश्वासन त्यांनी दिले होते. सत्तेवर येताच 3 महिन्यात सिलेंडरचे दर 50% कमी करतो असे बोलले होते, पण दर मात्र काही कमी झाले नाहीत. महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, कारखानदारी कमकुवत झाली, शेतमालाचे भाव पडले असंही शरद पवार यावेळी म्हणाले. रेल्वे गाड्यांमध्ये प्रवाशांची गर्दी वाढल्याची संधी साधून अवैध मार्गाने ई तिकीट मिळवणाऱ्या आणि नंतर त्याची काळाबाजारी करून प्रवाशांची आर्थिक लूट करणाऱ्या दलालाविरोधात दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या रेल्वे सुरक्षा दलाने कारवाईची मोहीम सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या 15 दिवसात ठिकठिकाणच्या 13 दलालांना दणका देऊन त्यांच्याकडून जुन्या नव्या रेल्वे तिकीट आणि इतर साहित्याचा एकूण 2.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आमदार रवी राणा यांच्या खार येथील घरामध्ये ठेवलेल्या 2 लाखांची रोकड घेऊन नोकर पसार झालाय. अर्जुन मुखिया असं या आरोपीचं नाव असून या प्रकरणी खार पोलिसांनी गुन्हा नोंदवत तपास सुरू केलाय. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी मतदान झालं असून यात बीड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरता सुमारे 70.92% मतदान झालं आहे. बीडमध्ये राज्यात सर्वाधिक मतदान झाल्याची नोंद समोर आली आहे. चौथ्या टप्प्यात सर्वाधिक मतदानाची नोंद झालेल्या बीडमध्ये कोणाची धाकधूक वाढणार हे आता 4 जून रोजीच समजणार आहे. सर्वाधिक बीडमध्ये 70.91% तर नंदुरबारमध्ये 70.68% मतदानाची नोंद झाली आहे. खालापूर तालुक्यातील डोलवली येथे अचानक झालेल्या वादळी वाऱ्यामुळे घरावरील पत्रे उडाल्याने नुकसान झाले. अचानक पाऊस आणि वादळी वारा झाल्यामुळे अनेकांची बंबेरी उडाली आहे, तर वाऱ्यामुळे झाडे उन्मळून पडली आहेत, तर घरावरील पत्रे देखील उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.